राम राम मंडळी. अहो, करता शेतकरीचे करता करता 5 एपिसोड तर झाले, आता हे 6वा एपिसोड बघितलं ना कसं पट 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 निघून जाते. हां, आणि हळूहळू माणूस असा समृद्ध होत जाते. जरा समृद्ध शब्द जरा जड आहे, पण आतून तशी फिलिंग यायला सुरुवात झाली की मन म्हणजे काय. आता मनाभोवती हळूहळू हळूहळू फिरायला सुरुवात झाली. लय मजा येते. अहो, एवढं चांगलं आपल्याला ज्ञान भेटायला लागलंय आणि ते बी इथं बसल्या बसल्या. पहिले हे सगळं घ्यायसाठी गुरुच्या घरी जावं लागायचं, आता गुरु आपल्या हातात आलाय. हातात म्हणजे मोबाईलवर म्हणा, कशावर म्हणा, आता इतकं सोपं झालंय. 5 एपिसोडमध्ये काय काय शिकलो, ऑफ the record गुरुजीनं मला सांगितलंय की मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. म्हणजे उजळणी का काहीतरी म्हणलेत, मला जरा धसकन व्हायला लागले. आता मास्तर काय विचारतेत आणि काय नाही, पण तरी बी चला आपण धीरानं त्यांच्या समोरे जायचंय. आणि ते बी पुन्हा कसं हसत, म्हणजे दिसताना जरी हसत दिसत नसलो तर आतून लय फिलिंग तशी हसण्यासारखीच आहे बघा. तर आता गुरुजीचं आपल्याला तसं स्वागत करायचंय, पण अजून लय लांबचा पल्ला गाठायचा आहे. मन म्हणजे काय साधी गोष्ट आहे का? अहो, मनाचा थांग पत्ता लागायला असे 4 अन 8 अन 10 एपिसोड काय होणार आहे? मन लय मोठी गोष्ट आहे. मन केवढं केवढं आहे ना. हा, तर मन लय मोठं असतंय म्हणतेत. तर आपण बघू ते जाणून घेण्यासाठी आता परत गुरुजीकडे जाऊ. गुरुजी राम राम.
राम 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 राम. आपल्याला आजच्या वर्गामध्ये आपण काय काय शिकलो तू म्हणालास, पण मी तुला प्रश्न नाही विचारणार.
हो. अच्छा, नाही, हा रिलॅक्स.
नाही नाही, तूच मला प्रश्न विचारायचे.
हा, अच्छा.
हा हा, म्हणजे कसं असतं, येताना वर्गामध्ये ना विद्यार्थी असतो तो उत्तरांची तयारी करून येतो.
हो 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 हो.
हां, पण आपल्याला असा विद्यार्थी पाहिजे की ज्याला प्रश्न जास्त जास्त पडले पाहिजेत. हो की नाही?
हा हा हो हो हो.
आता आपण तू म्हणालास तसं की मन खूप मोठं आहे बुवा.
हो
हां, आणि या मनावरती सगळ्यांनी लिहून ठेवलंय.
हो
म्हणजे अगदी तत्वज्ञानी माणसांपासून ते बहिणाबाई सारख्या कवयित्रीपर्यंत सगळ्यांनी लिहून ठेवलंय.
हो हो.
या मनाला आपण एक प्रकारे एका चौकटीमध्ये बसवून, मानसशास्त्राच्या चौकटीमध्ये बसवून आपण शिकायला बघतोय.
हो हो.
आणि त्याच्यामध्ये आपण पाहतो की मन म्हणजे काय, विचार, भावना, वर्तन ह्यांचं एकमेकाशी असलेलं नातं काय. मग विचार म्हणजे काय, तर विचार म्हणजे सेल्फ टॉक, म्हणजे स्वगत.
हो.
या स्वगताची जाण कशी आणायची, हे सगळं आपण पाहतोय.
हो.
त्याच्यासाठी मग छोट्या-छोट्या टिप्स किंवा छोटे-छोटे अशा ॲक्टिव्हिटी, उदाहरणं ते आपण केलं.
हो, उदाहरणं तुम्ही ते ट्रायंगल पण हां, हां. हो.
मग असं करता-करता आपण पुढे चाललो.
हो.
पण हे सगळं जे आहे ना, हा विषय नवा असतो.
हां.
आपल्याला ना ऐकत असताना असं वाटतं का आपल्याला समजतंय.
हं, हं, हं.
पण नंतर आपण जेव्हा विचार करायला लागतो पुन्हा, म्हणजे विचार कसा करावा ते शिकण्याच्या विषयावरती आपण जेव्हा विचार करायला लागतो, तेव्हा आपल्या मनामध्ये अजूनच प्रश्न निर्माण होऊ शकतात.
हो. हो, हो, हो. हो, हो.
हो की नाही? तर तसे तुझ्या मनात काय-काय प्रश्न निर्माण झाले आहेत, त्याची आपल्याला उजळणी करायची आहे. उजळणी याचा अर्थ काय?
हं.
आपण म्हणतो ना, अंकांची उजळणी, पाढ्यांची उजळणी, तर फक्त रिपिटेशन नाही, ते पुन्हा पुन्हा नाही करायचं.
हो, हो. हं. हो, हो.
उजळणं ह्याचा अर्थ की आपल्याला पुन्हा एकदा भांडं बघ, भांड्यावरती गंज चढतो, मळ चढतो, घासलं की भांडं उजळतं.
हां. हो. हां, ते चुलीची जी काही जी काजळी लागलेली असती भांड्याला, ती अशी राखाना यानं त्यानं घासले की चकाचक, हां, चेहरा दिसतो.
जाते. राखणं काढलं की ते उजळतं. हां, चेहरा दिसतो.
हां.
अंधारामध्ये आपण दिवा घेऊन गेलो की खोली उजळते.
हो.
तर आपली उजळणी ह्याचा अर्थ असा आहे की चकाचक पॉलिश करणं.
हो, हो. हां. गुरुजी, पण आमच्याकडे कसं आहे, गावाकडे लोकं उन्हानं यांना त्यांना जर काळे पडले ना आणि उजळून जर दिसायचं असेल, तर आम्ही पावडर लावण्याचा प्रयत्न करतो.
नाही, ती कशी झाली? ती बाह्य उजळणी झाली.
<chuckles> हां.
हां, आपल्याला कशी पाहिजे? अंतर्बाह्य उजळणी पाहिजे.
हां, हां, हां.
म्हणजे जर विचार आणि भावना हे दोन्ही उजळले, तर वर्तन उजळायला थोडीच वेळ लागतो.
हो.
आणि एकदा वर्तन उजळलं की चेहरा असा उजळतो की काही क्रीम लावू नका ना काही पावडर लावू नका, काही नाही. हां.
हो, म्हणजे व्यक्तिमत्व असं प्रकाशमान होतं असं म्हणा. <laughs> तुमच्या संग राहू राहू मोठमोठाले शब्द यायले बरं का मला.
हो ना? हां.
<laughs> हो.
चल आता मला प्रश्न विचार.
अहो, पहिलं मी ना लय बिनधास्त बोलायचो. असं मी असा विचार करताना म्हणजे बोलताना असं मागं-पुढं सुद्धा पाहत नव्हतो. पण आता तुमच्या संग बोलताना ना, मला ना विचार करायची सवय लागली पहा.
असं आहे का?
हो ना.
<laughs>
म्हणजे पहिलं जे होतं काय, एक घाव दोन तुकडे, मग काही हो. आता तसं नाही. आता हळू-हळू असं वाटायला लागलं, की आपण जे बोलतो ते बरोबर आहे का? का का पुढं काही त्याचं हे होईल का? म्हणजे काहीतरी असं विचित्र व्हायला लागलंय पहा जरा.
त्यामुळे तुला काय वाटतं की आपण पहिल्यासारखे राहिलो नाही वाटतं?
हां, मग जरा थोडे हातचे राखून वागायला लागलोत का काय? म्हणजे जे असा पहिला निखळपणा होता का, तो जरा कमी झाल्यासारखा वाटला. म्हणजे बायको पण मला काल म्हणली, की "तुम्ही आता पहिल्यासारखे भड, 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 भड बोलत नाहीत." <chuckles> ते एका दिवसातच तिला तो फरक जाणवलाय बरं का. हां, म्हणजे खरं तर अजून तेवढा परिणाम नाही झाला माझ्यावर. पण हलकसं असं वाटतं, की मग आपण काय शिकून आलो?
तर हां.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
तू आता असा छान शब्द वापरला. एक तर म्हणालास की भडा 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 बोलत होतो, आणि आता तू म्हणालास की मी आता विचार करून बोलायला लागलो.
हो, हो. हो, हो, हो.
जे भडा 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 बोलणे ना, त्याला आपण म्हणतो रिॲक्शन, प्रतिक्रिया.
हो. हं, हं. हो, हो. हो, हो, हो.
आणि जेव्हा आपल्या स्वगताची जाण आपल्याला येते, त्याच्यानंतर आपण जे वागतो त्याला आपण म्हणतो प्रतिसाद, रिस्पॉन्स.
हो.
बघा मी दोन शब्द वापरले, रिॲक्शन, रिस्पॉन्स, प्रतिक्रिया आणि प्रतिसाद.
हं, हं, हं. हो, हो, हो. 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 ह्याच्यामध्ये फरक आहे गुरुजी?
ह्याच्यामध्ये फरक आहे. बघा काय फरक आहे, की ज्या वेळेला आपलं भडाभडावालं असतं की नाही, त्यावेळेला ना आपल्याला स्वतःच्या विचार आणि भावनांची जाण असते, ना आपल्याला समोरच्याच्या विचारांची आणि भावनांची जाण असते.
हो. हां. हो. हो, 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 हो.
त्याला भडा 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 ती रिॲक्शन.
हो, हो.
रिस्पॉन्स याचा अर्थ असा की मला माझ्या विचारांची आणि भावनांची पण जाण आहे आणि समोरच्या व्यक्तीच्या विचारांची आणि भावनांची सुद्धा जाण आहे.
हं. हो, हो, हो.
म्हणजेच तो जो प्रतिसाद असतो, तो आपण शिकतोय ना रे नव्याने.
हं, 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 हं. हां, हां.
आत्तापर्यंत आपण फक्त प्रतिक्रियेवरच होतो.
हो, हो.
आता आपण प्रतिसाद नावाची काही गोष्ट असते किंवा काही प्रक्रिया असते किंवा तसं काही कौशल्य असतं, हे आता आपण शिकायला लागलो.
हो. हो. हो, हो.
कुठलीही गोष्ट आपण जेव्हा नव्याने शिकत असतो,
हं, हं.
तेव्हा ती आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये कृत्रिम वाटते.
हं, म्हणजे अंघोळीनी पडलेलं नसल्यामुळं?
करेक्ट. तू जेव्हा सायकल शिकला, बाईक शिकला, ट्रॅक्टर चालवायला शिकला,
हां, हां. हां. हो. हो.
कार आपली चारचाकी गाडी चालवायला शिकला, ह्या प्रत्येक वेळेला नवीन वाहन शिकताना सुद्धा ना, पहिल्यांदा आपल्याला ना प्रत्येक ठिकाणी लक्ष द्यावं लागायचं.
हो, हो, हो. हो. द्यावं लागतं. बरोबर आहे. हो, हो. बऱ्याच वेळा काय व्हायचं, हँडब्रेक जे टाकलेलं असतं ना, ते मी काढायचं पण विसरायचो.
हां.
<chuckles> खूप दिवस ते असं सवयच नव्हती.
बरोबर आहे. हां, सवयच नव्हती.
हो.
म्हणून आपल्याला ते अंगवळणी पडेपर्यंत थोडी कृत्रिमता येते का काय आपल्यात असं वाटतं.
हं. हो, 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 हो.
आणि तुझी बायको जर तुला प्रतिसाद देत असेल ना, की तुम्ही थोडे जरा विचारपूर्वक वागताय असं दिसतंय मला, तर कॉम्प्लिमेंट म्हणून घे.
हो, हो. हो, हो. हो, हो, हो. अच्छा, म्हणजे काहीतरी प्रगती व्हायला लागली समजायची म्हणजे.
प्रगती व्हायला लागली. थोडी शाबासकी म्हणूनच ती घ्यायला हरकत नाही.
हां. म्हणजे हे तुम्ही टाकताय, हे पालत्या घड्यावर पाणी नाही पडत.
नाही पडत आहे.
हां, हां.
हां. आणि बायकोकडची शाबासकी नेहमी चांगली.
ती लय दुर्मिळ असती.
दुर्मिळ असते की नाही?
<chuckles> हो.
हां. तर मग आता आपल्याला तरीसुद्धा शाबासकी मिळाली म्हणून हुरळून जायचं नाहीये.
हं. नाही, नाही.
<chuckles> हां, कारण पुन्हा आपण प्रतिक्रियेवर जाऊ ना, <chuckles> रिएक्शनवर जाऊ.
हां. हो, हो, हो. हो, हो.
दुसरं काय लक्षात ठेवायचं, की आपली जी सहज वृत्ती आहे, म्हणजे थोडक्यात, अगदी थोडक्यात आपलं जे हार्डवेअर आहे, त्या हार्डवेअरमध्ये ना रिॲक्शन आहे.
हं. हां, हां.
ती हार्डवेअर म्हणजे काय हे आपण नंतर पुढे शिकणार आहोत.
हो, हो. हो, हो.
पण हार्डवेअरमध्ये ती रिॲक्शन.
हं.
म्हणून कुठल्याही प्रसंगामध्ये पहिल्यांदा रिॲक्शन येऊ शकते.
हं.
भडाभडाला सुरुवात होऊ शकते.
हो, हो, हो.
आपण उतावीळपणे काहीतरी बडबडून जाऊ शकतो किंवा काहीतरी वागून जाऊ शकतो.
हो, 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 हो.
ओके? आपल्याला आता काय करायचंय, की डोक्यात दोन शब्द ठेवायचे आहेत, रिॲक्शन आणि रिस्पॉन्स.
हो, हो.
आणि जरी
तुम्ही गुरुजी हे उतावीळ शब्द वापरला ना, तर ह्याच्या अशा गुणा म्हणजे असा स्वभाव असणाऱ्याची संख्या लई आहे.
हां.
म्हणजे काही प्रमाणात मी बी तसाच आहे म्हणायला हरकत नाही म्हणा. हां.
म्हणून काय असतं, जो उतावळा माणूस असतो की नाही, तो नको ते करतो.
हो, हो. हो, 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 हो.
हं. म्हणून उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
गुडघ्याला बाशिंग. हो.
<laughs> असं आपल्याकडे म्हटलंय ना, तर उतावळा म्हणजे इम्पल्सिव्ह इंग्रजीत.
हो. हं, हं, हं.
आणि उत्स्फूर्त म्हणजे स्पॉन्टेनियस.
हां, हां, हां. हो, हो.
दोघांच्या मधला फरक बघा, की उतावळा जो आहे ना, त्याला स्वगताची, विचारांची जाण नाही, भावनांची जाण नाही आणि म्हणून तो रिॲक्शनवर आहे.
हो. हो. हो, हो. हो, हो, हो.
पण उत्स्फूर्त जो आहे ना, त्याला माहिती आहे, की आता समोरचा प्रसंग काय आहे, त्याच्यावरती मी काय बोलायला पाहिजे, काय विचार करायला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणून तो जे बोलतो ते मार्मिक बोलतो.
हं. हं, हं. मंडळी, दोन शब्द आहेत बरं का. ह्या दोन वेगवेगळ्या शाखा आहेत. आपल्याला आपण कोणत्या शाखेचा सभासद आहेत हे आपल्याला आत्ता पाहावं लागणार आहे. तुम्ही लक्ष द्या.
पाहावं लागेल.
उताविळा आणि उत्स्फूर्त. गुरुजी सांगा.
बरोबर.
हा.
दोन्ही आपल्याकडे ट्रॅक्स आहेत.
हो.
उतावळा आहे, उत्स्फूर्त आहे.
हं.
उतावळ्यामध्ये काय आहे, की जाण नाही.
हो.
त्यामुळे ना आपलंच स्वगत आपल्याला कळत नाही. कळण्याआधीच ते बाहेर पडतं.
हं, हं. हो, हो.
भडकल्यावरती होतं.
हं. हो, हो.
खूप भडकतो आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो, अरे मी कशाला बोलून गेलो हे?
हं, हं.
किंवा खूप घाबरलेलं असताना होतं.
हं, हं.
हां. सो हे त्या त्या वेळेला होतं.
हो.
रिस्पॉन्स ह्याचा अर्थ काय, की त्यावेळेला माझ्या मनामध्ये परिस्थिती आजूबाजूची काय आहे याची एक जाण असते.
हं. हं, हं.
व्यक्ती समोरची कोण आणि कशी आहे याची जाण असते आणि माझं उद्दिष्ट नेमकं काय हे मला कळत असतं.
हं. हं. हं, हं, हं.
दोन उदाहरणं सांगतो तुला.
हं.
शिवाजी महाराजांच्या आयुष्याकडे आपण पाहिलं तर आपल्याला असं दिसेल की विचारांची जाण, भावनांची जाण अंगवळणी पडलेला माणूस होता तो.
हो, हो, हो.
त्यामुळे ना प्रत्येक घटनेला ते पटकन उत्स्फूर्तपणे पण मार्मिक असा प्रतिसाद द्यायचे.
हं. अच्छा, म्हणजे हां, प्रतिसाद द्यायचे.
प्रतिसाद द्यायचे.
हं, हं, हं.
राजाराम महाराजांचा जन्म होतो सोयराबाईंच्या पोटी आणि संभाजीराजे आणि राजाराम राजे यांच्यामध्ये फरक आहे वयाचा.
हं. हो. हो, हो. हो.
तर ते पालथे जन्माला येतात राजाराम राजे.
हं, हं, हं.
तर ते म्हणतात की पालथं जन्माला येणं, त्याला ती ब्रिज, त्याला ब्रिज डिलिव्हरी म्हणतात.
पण मग पालथे म्हणजे हां, म्हणजे वैज्ञानिक भाषेत काय म्हणता येईल त्याला?
तर ती पालथं जन्माला येणं तर ते अपशकुनी मानलं जायचं त्यावेळेला.
अच्छा. हां. हां, हां. हां, त्या अजूनही लोकं तसेच आहेत बऱ्यापैकी.
तसंच आहेत ना.
हो, हो.
तर त्यामुळे सगळेजण जरा चरकतात.
हो, हो, हो.
हां, तर शिवाजीराजे त्या बाळाला घेतात आणि ते असं म्हणतात की अरे पालथा पडला याचं दुःख कशाला करताय, हा अख्खी पातशाही पालथी पाडेल.
हां. हं, हं. वाह! वाह! म्हणजे त्यावेळेस किती प्रगत विचार होते आणि प्रतिसाद.
बघा, प्रतिसाद येतो.
हो, हो.
आणि त्यावेळेला मुलाचा जन्म, आजूबाजूच्यांची भावनिक रिॲक्शन बदलण्याचं सामर्थ्य यांच्या प्रतिसादामध्ये आहे.
हं. हो, हो. सामर्थ्य. हो, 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 हो.
की त्यामुळे समोरच्यांचं एकदम दृष्टिकोन बदलला त्या वास्तवाकडे पाहण्याचा.
हो, हो. हो, हो, हो.
हा जो भाग आहे ना, हा मार्मिक आहे, हा रिस्पॉन्स आहे, ह्याच्यातून आपल्याला शिकायचं.
हो.
एकदा
आम्ही ना शिवाजी महाराजाच्या तलवारीच्या आणि बोटाच्या पलीकडे जातच नाहीत. तर हे खूप महत्वाची गोष्ट आहे, की स्वभाव गुण वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या माणसाचे स्वभाव गुण वैशिष्ट्य नेमके काय होते, हे जाणून घेणं पण लय गरजेचं.
हां, काय होते जाणून घ्यायला पाहिजे.
हो, घ्यायलाच पाहिजे.
गांधीजींचं असंच एक उदाहरण सांगतो तुला.
हं, हं.
1931 साली गोलमेज परिषदेसाठी गांधीजी इंग्लंडमध्ये गेले होते.
हं.
तर इंग्लंडच्या राजांनी सगळ्या आपल्या प्रतिनिधींना चहापानासाठी बोलवलं.
हं, हं.
तर गांधीजी त्यांची पंचा, त्यांची एक शाल घेतली होती, लंडन असल्यामुळे थंडी असेल.
हं, हां, हां.
तर त्यांनी ते फंक्शन अटेंड केलं, तो कार्यक्रम त्यांनी केला. बाहेर येत असताना त्यांना तिकडच्या सगळ्या पत्रकारांनी घेराव घातला, प्रश्न विचारायला लागले.
हं. हं.
तर एक जरासा चौकस आणि जरासा चावट असा पत्रकार होता.
हां, हां, हां.
तर तो पत्रकार गांधीजींना असं म्हणाला इंग्रजीत, that well Mister Gandhi, didn't you feel a little underdressed in front of the king? म्हणजे मराठीत असं, हां, मराठीत असं की मिस्टर गांधी, त्या राजाच्या समोर तुम्हाला असं नाही का वाटलं अंडरड्रेस्ड म्हणजे तुमचे कपडे खूप कमी होते, असं तुम्हाला नाही का वाटलं?
मराठीत सांग. हां. हं. हो.
असं त्याने, चावटही आहे तो प्रश्न, असा गांधीजींना विचारला.
हो, हो, हो. हो, हो, हो.
तर गांधीजी हसले लगेच आणि गांधीजी म्हणाले, पहिल्यांदा इंग्रजीत सांगतो, well he was wearing enough for both of us.
गांधीजी काय म्हणाले, तो जो राजा आहे तो राजा आमच्या दोघांनाही पुरतील एवढे कपडे त्यानं घातले होते.
क्या बात है!
आता ह्याच्यातलं मर्म समजून घेऊ.
हो. हं.
याचा अर्थ असा आहे की त्या राजाने माझे आणि त्याचे कपडे घातले होते, म्हणजे ब्रिटनच्या राजसत्तेने भारताकडून घेऊन ते वैभव स्वतःला जोडलं होतं.
हो, हो, हो. बरोबर. स्वतःकडे ठेवलं. हो, हो.
केवढा मोठा अर्थ आहे बघा.
हो, खूप मोठा अर्थ आहे. हो.
आणि हे गांधीजी किती पटकन बोलले.
हो, हो, हो.
म्हणजे गांधीजी काय, शिवाजी महाराज काय, ह्या सगळ्या लोकांना ही जी जाण होती ना विचारांची आणि भावनांची, त्याच्यामुळं ते उलट सगळ्या जनतेमध्ये उठून दिसत होते.
हो, हो. विचाराची. हो, हो, हो. हं. हो, हो, हो. म्हणजे त्यांचा प्रतिसाद हा विचारपूर्वक म्हणजे त्या हं, हं.
यायचा आणि त्यामुळे ते उठून दिसायचे.
हं, हं.
त्यामुळं समोरच्या व्यक्तींची मतं बदलायची.
हं. हो, हो.
आता हे आपल्या कर्ता शेतकरीसाठी महत्वाचं आहे, कारण आपल्याला कर्ता शेतकरीचा ठसा जर समाजावरती उमटवायचा असेल तर तो त्याच्या विचार करण्याच्या पद्धतीमधूनच येणार.
हो, हो. हो, हो. बरोबर, बरोबर. हो, हो.
तो जितका स्वतःला प्रतिसादावरती ठेवेल.
हो, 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 हो.
आणि आपण म्हणालो तसं की स्वतःच्या विचारांची जाण, परिस्थिती, व्यक्ती आणि माझं उद्दिष्ट,
हं. हं. हं, हं.
ह्या गोष्टी सतत डोक्यात जर फिरत राहिल्या तर मग माणूस उत्स्फूर्त बनतो, उतावळा नाही.
हो, हो. हो. आणि किती मोठी गोष्ट आहे की उतावीळा आणि उत्स्फूर्त ह्या दोन वेगवेगळ्या कॅटेगरी.
उत्स्फूर्त वेगळ्या गोष्टी आहेत. आणि तू दुसरं म्हणालास की मी पूर्वी निखळ होतो,
हो, हो. हं. हो, हो, हो.
आताही तू निखळच आहेस.
हं. हं.
त्यामुळे निखळपणामध्ये काही फरक पडलेला नाही.
हं, हं, हं.
पण जर आपण जे सगळं बोलतोय ते हळूहळू तुझ्या अंगवळणी पडायला लागलं
हं, हं, हं.
तर तू मतलबी नाही होणार आहेस,
हं. हो.
तर तू मुत्सद्दी होणार आहेस.
हं, हं, हं. म्हणजे आम्ही जी शेतकरी माणसं आहेत, आता कसं करतो की आम्ही आमच्यामध्ये म्हणजे आपण सगळेच आहेत समजा, भारतच कृषीप्रधान असल्यामुळं तुम्ही पण शेतकऱ्यासाठी काम करताय, म्हणजे तुम्ही पण आता शेतकरीच आहेत.
हा, बरोबर
म्हणजे पूरक, आम्हाला पूरक तुम्ही सगळं काम करताय ना.
बरोबर.
तर आपल्याकडं असं एक होतं की शेतकरी म्हणजे दाता, ते त्याचं मन मोठं, म्हणजे खळ्यावर जरी आलं तर ते असं टोपलं लावतो, म्हणजे असं टोपल्यानं दान दान देणारा, आणि हे सगळं हे जगासाठी करणं असं होतं.
हा, देतो.
पण आता हे तुमचं ऐकताना असं लक्षात आलं की मग आम्ही ह्या गोष्टीचा फार विचार नाही करत. हे सगळं सढळ हातानं देणं घेणं हे सुरू होतं. पण जर समजा तुम्ही सांगताय हे आम्ही आत्मसात केलं, तर त्याचा परिणाम म्हणून ज्यावेळेस आम्ही हे हे सगळं बाहेर आमचं वर्तन पडल, त्यावेळेस आमच्याकडे काही कंजूशी येईल, असं काही होईल का?
नाही होणार. बघा, दोन टोकं आहेत.
हं.
एक आहे कंजूशी आणि दुसरं आहे स्वतःकडे असलेलं सगळंच देऊन टाकणारं दान.
हं, हं, हं. हो, हो, हो.
ही दोन टोकं आहेत.
हं, हं. हो, हो, हो.
तर आपल्याला सहसा जो विचार करायचा असतो तो या दोघांच्या मध्ये कसं राहायचं हा विचार करायचा असतो.
हां, हां. सुवर्णमध्य म्हणजे उद्योजक.
म्हणजे उद्योजक.
हां.
जो सुवर्णमध्य शोधतो तो उद्योजक, जो समतोल शोधतो तो उद्योजक.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे जो कंजूशीचा असेल की नाही, की तो काय म्हणेल, की तो मतलबी म्हणेल.
हो, हो. म्हणजे करंटाही नाही आणि उधळ मानक्या पण नाही.
उधळ मांडक्या पण नाही, मध्ये राहायचंय.
मधलाच आहे. हां, हां.
हां, म्हणजे तो मतलबी माणूस फक्त स्वतःच बघेल. आपल्याला मतलबी नाही व्हायचंय.
हो, हो. हो, हो.
आपल्याला स्वतःच्या फायद्यासोबत दुसऱ्यांचा फायदा जोडायचा आहे.
हं. हो, हो.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे तू म्हणालास की मी खळ्यामधलं दान दिलं.
हो, हो, हो.
हो, दान द्यावं. मग मी काय करेन की दान देताना बघेन की ना हा फक्त गरजू आहे, तर ह्याला मला धान्य द्यायचं आहे.
हं. हो. हो.
पण हा ना सहकारामध्ये उद्या माझा पार्टनर बनू शकतो, तर ह्याला बियाणंच देतो.
हो, हो, हो.
<chuckles> मग तो ती बियाणं लावेल.
हो, हो, हो.
म्हणजे कोणाला काय द्यायचं,
हां, म्हणजे दळून खायला द्यायचंय का पेरायला द्यायचंय?
पेरायला द्यायचंय, हा जो विचार आहे की नाही, दोन्ही दानच आहे.
बरोबर. हं, हं. हो. दोन्ही दानच आहे.
हां, पण जर विचारांची जाण असेल तर ते दान हे सत्पात्री दान असतं.
हो. हो.
म्हणजे ते योग्य व्यक्तीला दिलेलं दान असतं.
हो, हो. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, ते पेरायला जर दिलं तर मी त्या व्यक्तीला स्वयंपूर्ण बनवत असतो.
हं, हं. हो, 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 हो.
म्हणून त्या व्यक्तीला स्वतःच्या पायावरती उभं राहायची मदत करणं हे आपलं उद्दिष्ट आहे.
हो.
त्याच्यासाठी विचाराची जाण, त्याच्यासाठी हे विचार भावनांचं भान, ह्या सगळ्या गोष्टी त्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
हो, हो.
शेवटी आपल्याला काय लक्षात घेतलं पाहिजे बघ, की एक झाड असतं, ते पण सावली देतं.
हं. हो.
झाडांची राई असते, जंगल असतं, तर ते सुद्धा सावली देतं.
हं, हं. हो.
पण त्या जंगलामध्ये ना प्रत्येक जण एकमेकांच्या मध्ये गुंतलेला असतो आणि एकमेकांच्या वरती अवलंबून पण असतो.
हो, हो. अवलंबून. हं.
म्हणून जंगलाकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे की जंगलामध्ये काय आहे, सगळ्या तऱ्हेच्या वनस्पती, सगळ्या तऱ्हेची झाडं, झुडपं, वेली, हे सगळे कसे राहतात?
हं. हं. हं, हं. हं, हं.
तर ते एक तर प्रत्येकाचा आदर करून राहतात.
हो, हो.
वेल असते ती झाडाला चिकटून राहते.
हो, हो.
झुडूप असतं ते झाडाच्या सावलीमध्ये सुद्धा वाढतं.
सावली. हो, हो, हो.
हो.
हे सगळे एकमेकांना जोडून असतात.
हो.
आपल्या देशामध्ये जंगलांच्या मध्ये देवराई नावाची जंगलं असतात, की जिथं देवराई म्हणजे तिकडची ना कापाकाप करत नाही, जंगल तोड करत नाही.
हो. हो, हो, हो.
त्यामुळे तिकडे खूप साऱ्या वनस्पती, खूप सारी झाडं ही एकत्रितपणे राहतात.
हो.
त्याला इंग्रजीतलं नाव काय आहे? बायोडायव्हर्सिटी.
हं, हं.
तर बायोडायव्हर्सिटी याचा अर्थ काय माहिती आहे का मानसशास्त्राच्या भाषेने, की सगळ्या वनस्पती, त्याच्यात काही औषधी, काही विषारी, काही सुगंधी.
हं. हं, हं. म्हणजे जसं आपलं गाव असतं वेगवेगळ्या <chuckles> प्रकृतीचे ते.
करेक्ट. देवराई ही एका बाजूने आपल्याला बायोडायव्हर्सिटी शिकवते.
हं. हं, हं.
दुसऱ्या बाजूने काय शिकवते, की अरे राहताना कसे राहा, जंगलाकडून काय शिका.
हं. हो, हो, हो. हो, हो.
तर जंगलाकडून दोन गोष्टी शिका. प्रत्येकाचं नातं प्रत्येकाबरोबर आहे.
बरोबर, बरोबर. हो, हो.
परस्पर नातं आहे आपल्या सगळ्यांचं. आपण सगळे कनेक्टेड आहोत.
हं, हं.
आपण सर्वस्वी स्वयंपूर्ण नाही. आपण सर्वस्वी स्वयंभू नाही.
हं, बरोबर. हो, हो. हो.
तर आपल्यामध्ये स्वयंभूपणाचा भाग आहे, स्वयंपूर्णतेचा भाग आहे, तो आपल्याला जपायचा आहे.
हो. हं.
पण त्याच वेळेला परस्पर नातं आणि परस्पर अवलंबन ह्या दोन गोष्टी सुद्धा डोक्यात ठेवायच्या.
हं. हं, हो. हं. हं. म्हणजे अवलंबन म्हणजे उपयोगिता अशा अर्थानं पण होईल का?
करेक्ट. हां, करेक्ट.
हां.
म्हणजे मी दुसऱ्याला उपयुक्त आहे, दुसराही मला उपयुक्त आहे.
हं. हं, हं. हो.
हे आपण जर लक्षात ठेवलं ना, हे दोन शब्द लक्षात ठेवले, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात इंटर डिपेंडन्स, म्हणजे अवलंबन, उपयुक्तता, परस्पर परस्पर उपयुक्तता जास्त चांगला शब्द आहे, की परस्पर उपयुक्तता आणि परस्पर नातेसंबंध.
हो. हं, हं. हां, हां, हां. हं. परस्पर अवलंबन. हां. हो, हो, हो. हो. हं, हं, हं.
ह्या दोन गोष्टी जर आपण डोक्यामध्ये ठेवल्या सतत, आपल्या सेल्फ टॉकचा भागच बनवला त्यांना, की परस्पर
हं, हं. हं, हं. नातेसंबंध पण मग मनाचेच ना?
मनाचेच.
हां, नाहीतर मग काय ते मामाच्या आत्याचा मामाचा मावस भाऊ असं.
<laughs> काय असतं माहितीये का?
हां.
<chuckles> आपलं ना सगळं गणित असतं की नाही, ते फक्त आपल्या कुटुंबापुरतंच मर्यादित राहतं.
हं. हं. हो, हो.
ती गडबड आहे.
कुटुंब, जात, पक्ष, विचार असं ते असं काहीतरी.
बस, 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 बस त्याच्यापुरतं.
हो. आपण माणूस म्हणून नाहीच.
माणूस म्हणून नाही.
<chuckles> हां, हो.
हां, म्हणून खरं जे परस्पर नातेसंबंध आहेत ना, ते माणसा-माणसातलं नातं आहे.
हं, हं. माणसामाणसात. बरोबर.
ते लक्षात ठेवलं पाहिजे एका बाजूला आणि परस्पर उपयुक्ततेचं गणित लक्षात ठेवलं पाहिजे, की माझ्याकडे जे कौशल्य आहे ते दुसऱ्याकडे नसेल, दुसऱ्याकडे आहे ते माझ्याकडे नसेल, पण आम्ही जर एकमेकांना उपयुक्त राहिलो, तर त्याचा फायदा आहे.
हं, हं. हो, हो, हो. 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 हो, हो. हो, हो. हो.
आमच्यातलं नातं पण वाढेल, उपयुक्ततेतून काहीतरी चांगलं निर्माण होईल.
हो. हो, हो.
म्हणून जर मला रिॲक्शनवरून रिस्पॉन्स वरती यायचं असेल, प्रतिक्रियेवरून प्रतिसादावरती जायचं असेल, तर मला ना ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत.
हं. हो. हं. प्रतिक्रियेवरून प्रतिसादाकडे.
प्रतिसादाकडे जायचं असेल तर परस्पर नातं, परस्पर उपयुक्तता.
हं, हं. हो. हं, हं. हो.
दोन गोष्टी जर मी लक्षात ठेवल्या, कुटुंबात, भावकीमध्ये, शिवारात, ग्रामपंचायतीत, <chuckles> सगळीकडे जर या दोन गोष्टी मी लक्षात ठेवल्या ना, तर मला रिॲक्शनकडून रिस्पॉन्सकडे येता येईल.
हो. हं. हं. हं, हं. हो, हो, हो. हो.
आणि हे जर मी केलं ना, तर ही माझी मग नित्य उजळणी होईल.
हं, हं. हं, हं. हो, हो.
नित्य उजळणी म्हणजे काय? रोज करायची उजळणी.
रोज करायची उजळणी.
म्हणजे आपल्याकडे
म्हणजे आपण जशी प्रार्थना केली ना कालच्या एपिसोडमध्ये.
केली तशी, किंवा आपल्याला काय म्हणतात जर लोकं आपल्याकडे गावाकडे, की हरिपाठ म्हणा रोज.
हां, हां. हां. हो, हो, हो.
तर हरिपाठ रोज म्हणायला सांगतात.
हो, हो.
तर तो रोज का म्हणायचा? मनाचे श्लोक असतात, ते रोज म्हणायला सांगतात.
हो, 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 हो.
तर ही नित्य उजळणी ते पुण्यासाठी.
ते पुण्यासाठी.
तर पुण्य आणि पापाचा हिशोब ज्यांना ठेवायचा त्यांना ठेवू देत.
हां, हो. हो, हो.
आपण काय म्हणूया, वास्तव काय आहे?
हो.
परस्पर नातं, परस्पर उपयुक्तता.
बरोबर. हो, हो, हो.
आणि ह्या दोन किल्ल्या घेऊन आपण रिॲक्शनकडून रिस्पॉन्सकडे नक्की येऊ शकतो.
हं. हो, हो. पण ती टाळा म्हणजे प्रतिक्रिया विचारपूर्वक केली की प्रतिसाद प्रतिसाद.
विचारां केली की त्याला म्हणतात प्रतिसाद. करेक्ट, करेक्ट.
हां, हां. हो, हो.
आणि दोन्ही आपल्यात असणार बरं का.
गोंधळ नाही झाला पाहिजे बरं का. हां. आत्ता जसा माझा होऊ लागला ना, पण मी आपण म्हणजे मी तुमचाच प्रतिनिधी आहे. ज्या काही बारीक-सारीक गोष्टी वाटत्याल त्या गुरुजीला विचारायच्यात. पुसे त्याचं कधीही न नासे. गुरुजी बोला.
<chuckles> नाही, म्हणून आपल्याला हे फार महत्वाचं आहे की पुसे त्याचं कधीही न नासे हे डोक्यात ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे.
हं. हं. हो, हो.
पण हे जे आपण करतोय ते आता जसं तू म्हणालास, चुका करायला हरकत नाही.
हो.
आपल्याला पहिल्यांदा अगदी परफेक्ट जमलंच पाहिजे असाही आपला हट्ट नाही आहे.
हो, हो, हो.
हां, कारण आपण हळूहळू एक एक गोष्ट उलगडत जातोय.
हो, हो.
तर आज आपण या ज्या गोष्टी पाहिल्या शंका समाधानामध्ये किंवा उजळणीच्या वर्गामध्ये, त्या घेऊन आता आपण पुढे जाणार.
हो. हं.
आणि पुढचा आपला टप्पा फार इंटरेस्टिंग आहे बरं का, की एका बाजूला स्वगत आहे, म्हणजे तो आपला सेल्फ टॉक आहे, आणि दुसऱ्या बाजूला आपला दृष्टिकोन आहे, म्हणजे बिलीफ आहे.
हं, हं, हं. हो. सेम. हो. हो, हो. जे की वेगवेगळे.
हां, जे की वेगवेगळे बिलीफ आहेत.
हां, हां, हां.
म्हणजे आपण असं म्हणू की आपला सेल्फ टॉक म्हणजे ताक आहे.
हं. हं, हं. हो.
आणि ताक घुसळलं का त्याच्यातून त्या बिलीफ्सचं लोणी बाहेर पडणार आहे.
हो. हो, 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 हो.
हां, तर तो जो सगळा
हां, नाही मी ते जरा दुरुस्त करतो.
प्रकार,
घुसळल्यानंतर लोणी बाजूला झाल्यानंतर उरतं ते ताक. पण आपण ते इर्जनच अख्खं म्हणजे आपलं हां, घुसळायचं.
हा विरजणच आपल्याला घुसळायचं आहे आता.
हो, हो.
म्हणजे त्याच्यातून आपल्याला ते बिलीफ बाहेर काढायचे, बाजूला काढायचे.
बाय. हो, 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 हो.
हे मनात कसं करायचं ते टेक्निक पुढच्या भागात.
हं, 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 हं. हो. हो, ते हो. नक्कीच.
आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात आणि जाणून जर घेतल्या तर आपण सुद्धा जाणकार होणार आहेत उद्या भविष्यात. कारण हा खूप अनुभवाचा आणि अभ्यासाचा ठेवा आहे आणि तो खास आपल्यासाठी आहे, तर चुकवायचा नाही.